विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चार अंकी संख्या बेरीज भाग तीन पाहणार आहोत. यामध्ये पहा, अतिशय सोप्या पद्धतीने स्थानानुसार रचना करून उदाहरण सोडवूया. चला तर मग उदाहरण आहे पहा, दोन हजार तीनशे शेहेचाळीस अधिक पाच हजार सहाशे एक्केचाळीस. अगोदर घर आखून घेऊया आणि त्यांची स्थानांची नावं पण टाकूया. उदाहरण लिहूया, दोन हजार तीनशे शेहेचाळीस अधिक पाच हजार सहाशे एक्केचाळीस. अगोदर एककाची बेरीज सहा आणि एक यांची बेरीज येईल पहा सात. त्यानंतर दशकस्थानची बेरीज चार आणि चार यांची बेरीज लिहूया. यांची बेरीज येते पहा आठ. यानंतर शतकस्थानी आहेत तीन आणि त्यात मिळवायचे आहेत सहा. तीन आणि सहा यांची बेरीज केल्यानंतर पहा उत्तर येईल नऊ. आता आपण हजार स्थानचे अंक पाहूया. वरती आहे दोन आणि त्यात मिळवायचे पहा आपल्याला पाच. दोनामध्ये पाच मिळवा किंवा दोनाच्या पुढे पाच मोजा, उत्तर येते सात. आणि या उदाहरणाचं उत्तर आहे पहा सात हजार नऊशे सत्याऐंशी. यानंतर आपण पुढील उदाहरण पाहूया. सात हजार चारशे छप्पन्न अधिक एक हजार पाचशे बत्तीस. अगोदर आपण घर आखून स्थानानुसार रचना करूया आणि उदाहरण लिहूया. उदाहरण आहे सात हजार चारशे छप्पन्न अधिक एक हजार पाचशे बत्तीस. पाच सहा मध्ये दोन मिळवूया. सहा आणि दोन, सहा मध्ये दोन मिळवल्यावर उत्तर येईल आठ. त्यानंतर दशक स्थानी आहेत पाच, त्यात मिळवायचे तीन. पाचात तीन मिळवल्यावर पहा उत्तर किती येते. पाचात तीन मिळवल्यानंतर उत्तर येईल पहा आठ. त्यानंतर शतक स्थानी आहे चार, त्याच्यात मिळवायचे पाच. चारामध्ये पाच मिळवल्यानंतर उत्तर येतंय नऊ. आता आपण हजार स्थानचं उदाहरण सोडूया. सातात मिळवायचं आहे एक, सात आणि एक येईल आठ.
सात आणि एक किती आलाय? आठ. आणि आपलं उत्तर आलंय आठ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. यानंतर आपण पुढील उदाहरण सोडवूया. पुढचं उदाहरण आहे पहा चार हजार सातशे त्रेपन्न अधिक तीन हजार एकशे बारा. घर आखून घेऊया आणि उदाहरण लिहूया. चार हजार सातशे त्रेपन्न अधिक तीन हजार एकशे बारा. पहा एकक स्थानी तीन, त्यात मिळवायचे दोन, तीनात दोन मिळवले पहा उत्तर येईल पाच. दशक स्थानची बेरीज करूया. पाचामध्ये मिळवायचं आहे एक, पाचात एक मिळाल्यानंतर उत्तर येईल सहा. पाचात एक मिळवल्यावर उत्तर आलंय सहा. त्यानंतर आपण शतक स्थानी आहेत सात, त्यात मिळवूया एक, सातामध्ये एक मिळवल्यानंतर उत्तर येईल आठ. पहा योग्य उत्तर किती आलंय बघा आठ. त्यानंतर हजार स्थानी आहे तर चार, त्यामध्ये आपण मिळवूया तीन, चारामध्ये तीन मिळवल्यानंतर उत्तर येईल सात. बघा चारामध्ये तीन मिळवले उत्तर आलंय सात. आणि या पूर्ण उदाहरणाचं उत्तर आलंय सात हजार आठशे पासष्ट. यानंतर आपण पुढील उदाहरण घेऊया. चार हजार सहाशे तेरा अधिक एक हजार दोनशे बत्तीस. अगोदर आपण योग्य पद्धतीने घर आखून घेऊया, स्थानानुसार त्याला नाव पण देऊया आणि नंतर उदाहरण लिहूया. चार हजार सहाशे तेरा अधिक एक हजार दोनशे बत्तीस. अगोदर एककाची बेरीज, तीनात मिळवायचे दोन, तीनाच्या पुढे दोन बोटं मोजा आणि योग्य उत्तर येईल पहा पाच. तीन आणि दोन पाच. त्यानंतर आपण दशकस्थानी आहे एक आणि त्यात मिळवायचे तीन, एकात तीन मिळवा किंवा तीनात एक मिळवा, उत्तर येईल योग्य उत्तर येईल पहा चार. एक आणि तीन उत्तर आलंय चार. त्यानंतर आपण शतकस्थानी सहा आहेत, त्यात मिळवायचे आपल्याला दोन. पाच सहा मध्ये आपण दोन मिळवूया, उत्तर येईल आपलं आठ. यानंतर आपण हजार स्थानी चारामध्ये एक मिळवायचा आहे, चाराच्या पुढे एक किती येईल बरं? चार आणि एक पाच. हजार स्थानचं उत्तर किती येईल? पाच. आणि या पूर्ण उदाहरणाचं आपलं उत्तर येईल पहा पाच हजार आठशे पंचेचाळीस. पाच हजार आठशे पंचेचाळीस. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.